सगळ्या गणेश भक्तांना आज अ, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. अ, हा हार अ, खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला अ, सुरेख दिसतोय आणि अ, ह्याची खासियत आहे की हा हार अ, एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत, ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत, अ, आपला अ, राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत, त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत. आणि अ, आम्हाला खूप आनंद आनंद वाटतोय की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये अ, बाप्पाचा नेहमी आमच्या म- मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकाकांपासनं बाप्पाचे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळा- मिळालेला आहे. आणि I P ओच्या आधी आम्ही एक अ, आम्ही एक नवस केला होता की I P O झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर- अर्पण करूयात आणि आज ती अ, संधी आ- पूर्ण होत आहे. अ, आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजीकाकांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वादमुळेच आप- प्रगती पी एन जीची होत आहे. अ, ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच. मी सगळ्यांना अ, सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं असं मी या दगडूशेठ मंडळाला आवाहन करतो. आणि आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे की हे दागिने घडवण्याचा मान आम्हाला मिळत आहे. आमच्या पूर्ण परिवाराकडनं, पी एन जी परिवाराकडनं सगळ्या सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाला गणेश जन्माचं औचित्य साधून पी एन जी ग्रुपचे सौरभ गाडगीळ व त्यांच्या परिवाराने एक कोटी पाच लाख रुपयांचा सुवर्णहार हा त्यांनी आज अर्पण केलेला आहे. त्या हारामध्ये कमळ आहेत. त्या हाराचं जे वैशिष्ट्य आहे तो त्यांनी स्वतः त्यांच्या ह्या गणपती बाप्पाचे जे आभूषण आहे ती जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ही गाडगिळांनीच बनवलेली आहे. आणि हा सुद्धा सुंदर हार, सुवर्ण हार, जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये किमतीचा सव्वा कोटीपेक्षा जास्त वजनाचा हार आज गा सौरभ गाडगीळ व त्यांच्या पी एन जी ग्रुपने आज बाप्पाला अर्पण केला.